navrimilehitlerla या मालिकेच्या 14 तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की एजेंनी आणलेली साडी आजी लीलाला देतात. ती साडी घेऊन लीला खूप खुश होते. लीलाला ती साडी खूप आवडलेली असते. इथे सरू, लक्ष्मी, दुर्गा बाहेर निघालेले असतात, कारण लीलाने त्यांना काम दिलेले असतात आणि गाडीही यूज करायची नाही, वरून फोनही काढून घेतलेले असतात. आजी लीलाला सांगतात, अभिरामला फोन करून सांग तुला ते गिफ्ट खूप आवडलं आहे. लीला आवरायला म्हणून आत जाते तर आजींना चक्कर येत असते. इथे लीला विचार करत असते, एजंना कसं सांगू मला गिफ्ट आवडलं आहे, आता फोन केला आणि ते कामात असतील तर चिडतील. इथे आजींनी गोळी न घेतल्याने त्यांना चक्कर येत असते. तर लीला विचार करत असते, एजंना गिफ्ट आवडलं हे मला आवडलं ते कसं सांगू मी त्यांना. ती नोट लिहायचं ठरवते आणि ती नोट लिहायला घेते, पण तेवढ्यात तिला एजंटचा राग आठवतो. इथे आजींना जास्तच त्रास होऊ लागतो. लीला मात्र नोटवर काय लिहायचं याचा विचार करत असते. आजींना जास्तच त्रास होत असल्याने त्या खाली पडतात. त्या लीलाला आवाज देत असतात. इथे लीला एजंटच्या फोटोकडे बघत बोलत असते. आजी बेशुद्ध होऊन खाली पडलेल्या असतात. इथे लक्ष्मी दुर्गाला विचारते, कधी जायचं घरी? त्यावर दुर्गा 4 वाजता जाऊयात असं सांगते, पण वाजलेले असतात 5. त्यामुळे दुर्गाला आठवतं आजींना 4 वाजता गोळ्या द्यायच्या आहेत. दुर्गाने सरू आणि लक्ष्मीला लीलाला गोळ्याचं सांगायला सांगितलेलं असतं, पण त्या दोघींनीही ते लीलाला सांगितलेलं नसतं. पण त्या दुर्गाला ते सांगत नाही. त्या घाईघाईत घरी जायला निघतात. लक्ष्मी सरस्वती कोणालाही काही सांगायचं नाही असं ठरवतात. इथे लीला एक नोट लिहिते, तुम्ही आहात म्हणून माझे शब्द असे कागदावर बोलतात. तुमच्या मनातील अव्यक्त मैत्रीची भावना ह्या साडीतून माझ्यापर्यंत पोहोचतात. इथे दुर्गाला खूप टेन्शन आलेलं असतं. ती बोलत असते, आजींची तब्येत बिघडली तर मी लीलाला सोडणार नाही. तिघीही घाईघाईत येतात आणि लीलाला आवाज देतात. दुर्गा लीलाला विचारते, आजी कुठे आहेत, त्या फोन का घेत नाहीत? दुर्गा धावत आजींच्या खोलीत जाते. आजी खाली पडलेल्या असतात. दुर्गा लक्ष्मीला डॉक्टरांना फोन करायला सांगते. यश आजींना उचलून बेडवर झोपवतो. दुर्गा लीलाला सांगते, हात लावू नकोस, तुझ्यामुळे झालं आहे. दुपारच्या गोळ्या दिल्या होत्यास का आजींना? लीला काही बोलणार तितक्यात लक्ष्मी मध्ये बोलते. लीला एजेंना फोन करत असते, पण एजे काही फोन उचलत नाही. आता ह्या सर्वाचा आरोप लीलावर झालेला असतो. त्यामुळे लीला स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.